उद्या मतदान प्रक्रियाला सुरुवात होणार आहे. निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन हे पूर्णपणे सज्ज झालंय. मात्र आता मतदारांच्या, नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवात करतो. उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.
हो.
निवडणूक आयोग सज्ज झालंय, पोलीस प्रशासन सज्ज झालंय. काय वाटतंय, काय होईल?
आपला मतदानाबद्दल, रिझल्टबद्दल.
उद्या कौल कुणाच्या बाजूने मतदार देतील?
ते राष्ट्रवादी आहे, धनंजय मुंडे साहेब. हो.
खरं तर याच्यामध्ये आणखीन एक की जातीय समीकरण वगैरे चालू शकतं का?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात. वन वे आहे राष्ट्रवादी, धनंजय मुंडे साहेब वन वे आहे, जातीचं काहीच नाही. सर्व समाज
म्हणजे काय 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 कोणकोणते विकास कामं धनंजय मुंडेंनी केले?
विकास म्हणजे रोड, वैयक्तिक कामं, पर्सनल लोकांना मदत करणं, जे काही काम असलं धनंजय मुंडे साहेब कॉपरेट करते त्याच्यात.
ते महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत Rajesaheb Deshmukh हे धनंजय मुंडेंना बेवकूफ आहेत असं म्हणालेत. त्याच्याकडे एक मतदार नात्यानं कसं पाहताय तुम्ही?
म्हणलात का असं? आम्ही तर नाही ऐकलं बाबा, असं म्हणलात म्हणून आम्ही ऐकलं नाही.
स्टेटमेंट आहे त्यांचं, स्टेटमेंट आहे, त्या स्टेटमेंटवरून
आता बोलण्यात मागं पुढं काही होत असते थोडाफार, ना बोलताना बी बोलण्यात येत आहे समजा, झालं असं आम्ही नाही ऐकलं, आता तुम्ही दाखवायले समजा, बोलण्यात होतं आहे कधी कधी मागं पुढं, ते त्यांना बोलतात, हे यांना बोलतात, हे राजकारणमध्ये चालत राहतं. म्हणला असं आता आम्ही नाही ऐकलं.
बर, काय वाटतंय मग खरं तर मतदार नात्यानं मतदान केंद्रावर काही भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पडाव्यात यासाठी काय करायला पाहिजे प्रशासनाने?
शांततापूर्वक मतदान पार पडावं लागन, सहकार्य करावं लागन सगळ्यांनी, अधिकाऱ्यांना, मतदातांना, सगळ्यांना एक दुसऱ्याला सहकार्य करावं लागन, मतदान पार पडावं आनंदात, बस हेच इच्छा आहे, दुसरं काय.
आणि खरं तर आत्ताचं एक व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावरती व्हायरल होतोय की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत Rajesaheb Deshmukh हे
राजकारणाचं तेवढं आपल्याला आयडिया नाही.
अच्छा, खरं तर कालचं जे त्यांचं स्टेटमेंट आहे की ते धनंजय मुंडे यांना बेवकूफ माणूस असं आहे असं म्हणालेत, त्याच्याकडे एक परळीकर नात्यानं कसं पाहताय?
नाही म्हणलात तुम्ही कोणाला हे कळलं नाही ना.
नाही, ते अशब्द वाक्य आहे ना, नाही सांगावं, अशब्द वाक्य नाही सांगावं, कुणी का असू ना. धनंजय मुंडे साहेबांनी बी त्यांच्याबद्दल नाही सांगावं आणि ते देशमुख साहेबांनी बी त्यांच्याबद्दल नाही सांगावं.
बस हेच असते.
काय शांततेमध्ये निवडणुका पार पडाव्यात यासाठी प्रशासनानं काय काय उपाययोजना कराव्यात, एक मतदार नात्यानं काय अपेक्षा आहे प्रशासनाकडून?
मतदारांनी आपल्या आपल्या हिशोबाने मतदान टाकावं, कुणासोबत एकमेकाला शिवीगाळ नाही करावं, शांतपूर्वी राहावं आणि प्रशासनाने बी थोडं आपल्या सगळ्यांना सांभाळून घ्यावं.
शांतपूर्वी.
लोकसभेची निवडणूक जी आहे ते जातीय समीकरणावर निवडणुका ह्या पार पडल्या, मात्र विधानसभेमध्ये तसं चित्र बघायला मिळेल काही बदल भेटेल का?
नाही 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 नाही, विकासाच आहे. साहेबांनी विकास केलेला आहे परळीचं,
अच्छा, म्हणजे तुमचा कोल जे आहे ते धनंजय मुंडे यांना आहे.
असंच म्हणू शकतात काय.
नाही, तुमचं मन म्हणा की काय.
हां, आहे ना, आहे.
हां
इकडे दादा तुम्हाला काय वाटतं, काय होईल परळीमध्ये?
हां, सांगा साहेब.
आता सध्या धनंजय मुंडे 100% निवडून येणार आहे, ह्याला काय वाद नाही.
याच्यामध्ये खरं पाहायला गेलं तर लोकसभेमध्ये देखील बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान पडलं होतं, तसं मतदान जे आहे ते विधानसभेमध्ये देखील Rajesaheb Deshmukh यांना पडेल असं वाटतंय?
नाही, नाही पडते, नाही पडते त्यांना.
मग लोकसभेच्या दरम्यान त्यांना बऱ्यापैकी मतदान जे आहे पडलं होतं, ते कशामुळे पडलं असावं?
त्यांना ह्यांचा विकास जास्त आहे धनंजय मुंडेचा.
लोकसभेमध्ये जातीय समीकरण बघायला मिळालं का तुम्हाला?
लोकसभेमध्ये आता सध्या
लोकसभेमध्ये म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये बघायला भेटलं नाही, आता पण बघायला भेटणार नाही.
नाही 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 आता नाही नाही आता फक्त कसं आहे, धनंजय मुंडेला मराठी समाज बी त्यांची लाईफ करतात, मुसलमान समाज बी त्यांची लाईफ करतात. धनंजय मुंडेचा विकास लई भरपूर विकास आहे परळीमध्ये. अरे महाराष्ट्रामध्ये तसं नेता आम्हाला इथं भेटणार नाही आणि आम्ही त्यांना निवडून घेऊन येणार आहे.
भैया, तुला काय वाटतंय, शांततेमध्ये निवडणुका पार पडाव्यात यासाठी प्रशासनानं काय उपाययोजना करायला पाहिजेत?
धनंजय मुंडे.
अच्छा, म्हणजे शांततेमध्ये निवडणुका पार पडण्यासाठी काय करायला पाहिजे? तू तर डायरेक्ट कोलच देऊन टाकलास, आम्ही विचारलं नाही तरी कोल देऊन टाकलास. धनंजय मुंडेंना कोल आहे तुझा,
हो, धनंजय मुंडेला पडत.
का बरं?
कामं लय भरपूर केलेले आहेत धनंजय मुंडे.
कोणकोणते कामं केलेले आहेत?
हे नाली रोडाचे येऊन भरपूर कामं, पुला बंधारे मिंधारे भरपूर कामं केलेले.
ते कालचं एक स्टेटमेंट सध्या चर्चेचा विषय बनलाय की धनंजय मुंडे यांना म्हणजे Rajesaheb Deshmukh जे आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार, ते धनंजय मुंडे यांना धनंजय मुंडे हे बेवकूफ माणूस असल्याचं त्यांचं स्टेटमेंट आहे. एक परळीतले मतदार नात्यानं त्यांच्या या स्टेटमेंटकडे कसं पाहताय?
एवढं माहीत नाही बा आपल्याला. धनंजय मुंडे येणार आहेत.
धनंजय मुंडेच येणार आहे. तुला काय वाटतं, कशावर, जातीपातीवर निवडणूक जाईल का विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका जातील?
मुद्द्यावर निवडणूक असते.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका जातील.
विकास.
कधी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त कमी आहे असं कधी आढळून येतंय का तुम्हाला? बर.
एकदम व्यवस्थित काम चालू आहे पोलीस प्रशासनाचं पण आणि साहेबांचं बी काम एकदम चांगल्यापैकी बऱ्यापैकी एकदम आहे. त्यामुळे इथं कौल सहसा आमचे साहेबच निवडून येऊ शकते, धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. राजेसाहेब देशमुखांना काही मतदान वगैरे पडू शकतं का इथं?
हां, पडू शकत ना. असं नाही की कोणत्या गावा असं एक बी गाव असू शकत नाही की तिथं एखाद दुसरं कोणीतरी देणार असतेच ना, त्याच्यामुळे थोडंफार जाणारच ना मतदान.
बर बर बर. काय परळीमध्ये काय समीकरण चालू शकतं? उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त, त्याबरोबर निवडणूक आयोगाचे कर्मचाऱ्यांनी कशा पद्धतीनं काळजी घ्यायला पाहिजे, कुठे बोगस मतदान वगैरे होऊ नये असं काही सांगता येईल का?
बोगस तर होणार नाही, कारण पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह आहे आणि त्यांनीही काळजी घ्यावी की बा बोगस होऊ नये. जर अशी कुठं घटना घडते की त्यांनी तत्काल आपल्या वरिष्ठांना करण्यात कळावा त्याने की बा असं व्हायला म्हणून, तर कुठेतरी ते होणार, थांबिणार.
काय होईल परळीमध्ये, काय होईल?
फाईट राहीन. कोणताही उमेदवार जिंकला तुतारीची सीट लागणार, Rajesaheb Deshmukh निवडून येणार असं आम्हाला वाटतंय. पण जर फाईट आहे, काय फाईट आहे, फुल फाईट.
तुला काय वाटतं, काय होईल?
धनंजय मुंडे, धनंजय मुंडे निवडून येणार परळी.
पण फाईट आहे असं ते म्हणतायत, टफ फाईट.
पण धनंजय मुंडे साहेब निवडून येणार आहेत.
इकडं
लोकलचे जे आहेत, आता खासदारकीला निवडून दिलं खासदारला, खासदार सापडून भेट नाही, मग आमदाराला कुठं हुडकीत फिरायचं? धनंजय मुंडे साहेबच येणार निवडून.
एक तुला काय वाटतंय, शांततेच्या वातावरणामध्ये निवडणुका पार पडण्यासाठी प्रशासनानं कशी काळजी घ्यायला पाहिजे?
इलेक्शन अगर इलेक्शन के जैसा होगा तो तुतारी आती, बाकी क्या है सबको मालूम है ना.
इलेक्शन के जैसा इलेक्शन अच्छा हुआ तो तुतारी
तुतारी आती,
अगर बोगस वगैरे मतदान नहीं हुआ तो तुतारी आती. तुमचं काय मत आहे, काय होईल, कुणाला कौल देतील?
तुतारीच येईन, 100% येईन तुतारीच येईन. हो.
ओके. खरं तर वेगवेगळ्या तुम्ही दिल्या प्रतिक्रिया. इकडे इकडे भैया, तुम्ही दिल्या प्रतिक्रिया.
या या. काय होईल वाटतंय? काय होईल?
धनंजय मुंडे साहेबांची जीत होईल.
धनंजय मुंडे. बर, तुमचा कोल दादा? तुमचा कोल? खरं तर परळीमधील हे मतदार जे आहेत ते आपल्या भावना व्यक्त करत असल्याचं पाहायला मिळतंय. कालचं Rajesaheb Deshmukh यांचं स्टेटमेंट, याच्यावर आलेल्या या परळी मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आणि दिलेला कोल आणि पोलीस प्रशासन, निवडणूक आयोगानं कशा पद्धतीने ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी मतदारांच्या नेमकं प्रशासनावर काय अपेक्षा आहेत, या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि उद्याच्या मतदान प्रक्रिया दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.